मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी आज एक नवीन रेसिपी. आज आपण ह्या पालकपासून एकदम भन्नाट चवीचा आणि एकदम पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार पालक. आणि बघा इथे मी अर्धी जुडी पालक घेतली आहे आणि त्याला अशा प्रकारे स्वच्छ धुवून बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला अर्धी वाटी पोहे लागणार आहेत. तर बघा मी इथे अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. आता या पोह्याला थोडंसं पाणी टाकून भिजवत ठेवायचे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका बाउलमध्ये आपण जी बारीक केलेली पालक आहे ती घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपण भिजवत ठेवलेले पोहे आहेत ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर पोह्यामुळे आपल्या नाश्त्याला एकदम कुरकुरीतपणा येतो, म्हणून पोहे नक्की टाकायचे. तुम्ही पण पोहे नक्की वापरा, त्यामुळे टेस्टही छान येते. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर इथे आपण रवा वापरला तरीही चालेल, टेस्टमध्ये अजिबात फरक पडत नाही. तर बघा इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि दोन चम्मच बेसन पीठ घ्यायचं. बेसन पिठामुळे बाइंडिंग छान येते. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. तर बघा इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर कुटून घ्यायच्यात आणि आपल्याला ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक मोठा चम्मच आपण आता याच्यामध्ये तीळ टाकणार आहोत. तर भरपूर अशी तीळ टाकायची, कारण तिळीमुळे खूप छान टेस्ट येते. आणि अर्धा चम्मच जिरे टाकायचे आहेत. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी अर्धा चम्मच हळद टाकली आहे. हळदीमुळे खूप छान कलर येतो. आणि आधी आपण हिरवी मिरची टाकली होती म्हणून मी इथे थोडीशी लाल तिखट टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. तर मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकले. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आधी ड्राय मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज कळेल की आपल्याला याच्यामध्ये किती पाणी लागेल. तर बघा इथे मी कांदा टाकायचं विसरले होते, तर मग मी मीडियम साईजचा कांदा असा बारीक बारीक कट करून घेतला आहे आणि तो आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि पालक या दोघांनाही पाणी सुटतं, म्हणून आधी सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी लागणार नाही, थोडंसं किंचित पाणी लागेल. तर बघा इथे मी अर्धी वाटी पाणी घेतले आणि अर्धी वाटी पण पूर्ण पाणी लागलं नाही आहे, खूप कमी पाणी लागतं. तर आता हे आपल्याला असं घट्टसर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे, कारण नंतर हे जसं जसं पीठ थोडा वेळ होत जातं तसं तसं हे पीठ पातळ होत जातं. तर बघा लगेच असा घट्ट गोळा मळून घ्यायचा. आता हे पीठ घट्टच असताना आपल्याला लगेच याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी असे गोल गोल आकाराचे कटलेट्स बनवते. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे आहेत तुम्ही त्या आकारामध्ये बनवून घेऊ शकता. तर मी एक छोटासा गोळा घेते आणि त्याला असं हातानेच प्रेस वड्यासारखं, आपण जसे साबुदाण्याचे वडे करतो तसंच वड्यासारखं प्रेस करून घ्यायचे आणि ते असे छोटे छोटे सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे छान छान छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे. आणि आता बघा इथे मी सगळे वडे बनवून घेतले आहेत.
तर आता आपल्याला याला फ्राय करायचं आहे. तर मी इथे पूर्ण डीप फ्राय करणार आहे तेलामध्ये. आता तुम्हाला जर हे वडे डीप फ्राय करायचे नसेल तर तुम्ही हे शॅलो फ्राय पण करू शकता. थोडंसं तेल टाकायचं तव्यावर आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचे, तसे पण खूप छान लागतात. आणि आता हे कटलेट्स तळण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल टाकले आणि तेल छान गरम झाल्यानंतर आता आपल्याला हे एक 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 कटलेट याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि बघा, स्टार्टिंगला आपल्याला हे गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मंद गॅसवर हे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे कटलेट आलटून पलटून व्यवस्थित आपल्याला लाल रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जसे जसे हे लाल म्हणजे तळत जातात तसे तसे हे क्रिस्पी होत जातात. तर बघा, याच्यामध्ये आपण कुठलं मोहन वगैरे ट नव्हतं टाकलेलं तरीही हे वडे एकदम क्रिस्पी होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आता हे सगळे कटलेट्स आपण तळून घेऊयात. तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कटलेट्स आपण टाकताना तेल गरम असू द्यायचं, नंतर गॅस मंद करायचा आणि सगळे कटलेट्स लाल रंगावर तळून घ्यायचे आहेत. आता हे कटलेट्स तळण्याआधी मी याच्यावर थोडी थोडी तीळ लावून घेतली होती. जर तुम्हाला पण भरपूर प्रमाणात तीळ आवडत असेल तर तुम्ही याच्यावर थोडी थोडी तीळ लावून घेऊ शकता, त्याच्याने अजून चव वाढते. तर बघा, अशा लालसर रंगावरती मी इथे सगळे कटलेट्स तळून घेतले आहेत. हे कटलेट्स तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा इव्हनिंग स्नॅक्समध्ये पण खाऊ शकता. वाटल्यास मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता. मुलं तर आवडीने खातील आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. आतून सॉफ्ट आणि वरतून क्रिस्पी असे आपले कटलेट्स तयार आहेत. तर बघा, एकदम हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता इथे आपला तयार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you for watching. Bye.